नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मान्सून स्पेशल नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. हो हो, मान्सून स्पेशल नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. कारण पहा ना, सगळीकडे मस्त असा हा धो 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 पाऊस पडत आहे आणि या धो धो पावसामध्ये आपण आज प्रत्येकाला पहिल्या प्रयत्नातच जमेल अशी ही खानदेशी विदर्भ स्पेशल पारंपरिक अशी ही गरमागरम फोडणीचं वरण आणि त्याच्यासोबत गरमागरम अशी बट्टी बनवणार आहोत. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही इंडियन महाराष्ट्रीयन क्यूझिन खानदेशी विदर्भ स्पेशल अशी ही कम्फर्ट फूडची रेसिपी योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत शिकायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लोगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज गुरुवार आहे, आज सरांचा वाढदिवस आहे, त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात मस्त अशी ही monsoon special Indian Maharashtrian Vidarbha special Khandeshi recipe, ती म्हणजे वरणबट्टी. तर आणि हो yt फॅमिली, आपल्या सर्व yt फॅमिलीला पहिल्याच प्रयत्नात रेसिपी जमावी म्हणून आजपासून आपल्या कुकिंग अँड ब्लॉगिंगच्या व्हिडिओमध्ये खास असा काही बदल करण्यात आलेला आहे. तो म्हणून प्रत्येक साहित्याचं प्रमाण आपण वाटीनुसार सुद्धा सांगणार आहोत, ओंजळीच्या म्हणजे हाताच्या ओंजळीनुसार सुद्धा सांगणार आहोत, तसेच हाताच्या मुठीप्रमाणे पण सांगणार आहोत आणि वाटीचं आणि ग्रॅमचं आणि वजनीचं ह्या सर्व प्रमाणानुसार आजपासून तुम्हाला कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत, जेणेकरून प्रत्येक रेसिपी तुम्हालाही पहिल्याच प्रयत्नामध्ये जमेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. वजनीचं प्रमाण म्हणाल तर 150 ग्रॅम, ओंजळीचं प्रमाण म्हणाल तर 2 ओंजळी आणि वाटीचं प्रमाण म्हणाल तर 1.5 वाटी असं हे गव्हाचं पीठ एका बाउलमध्ये घ्यायचं. तसेच बारीक रवा घ्यायचा, बारीक रवा हा 2 टेबलस्पून घ्यायचा आहे, म्हणजे 20 ग्रॅम 2 टेबलस्पून असा बारीक रवा घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये 1/4 टेबलस्पून अशी हळद, लाल तिखट, ओवा आणि जिरं ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तसेच चवीसाठी मीठ घालायचं आहे 1/4, 3 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि संपूर्ण या पिठाला अशा पद्धतीने हे ग्रीस करून घ्यायचं आहे. हे संपूर्ण अशा पद्धतीने ग्रीस करून घेतलं की काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून छान असं हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. टोटल पाणी हे पीठ मळण्यासाठी लागतं ते म्हणजे 1/4 कप म्हणजे 50 ml पाणी हे पीठ मळण्यासाठी लागतं. तर पहा अशा पद्धतीने आपण 50 ml पाणी घेऊन छान असं घट्ट पीठ मळलेलं आहे. आता वरतून थोडंसं तेल सोडायचं, पुन्हा पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आणि 15 ते 20 मिनटं रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. 15-20 मिनटं हे अशा पद्धतीने आपण पीठ टिंबत ठेवलेलं आहे, रेस्ट होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता दुसरीकडे काय करायचं, पीठ भिजतंय तोपर्यंत छान असं फोडणीचं वरण करायचं आहे. आता हे फोडणीचं वरण करण्यासाठी पहा 1.5 मूठ तुरीची डाळ आणि 1.5 मूठ मुगाची डाळ म्हणजेच 1/4 कप मूग डाळ आणि 1/4 कप तूर डाळ घ्यायची, म्हणजेच 50 ग्रॅम तूर डाळ आणि 50 ग्रॅम मूग डाळ घ्यायची आहे आणि ती एकत्रित करून छान निवडायची आणि 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची. आणि या डाळी दोन्ही शिजण्यासाठी 1.5 ग्लास पाणी ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. नंतर यामध्ये एक टॅमॅटो अशा पद्धतीने चिरून घालायचा आहे. हा टॅमॅटो ह्याच्यामध्ये चिरून घातल्याच्या नंतर यामध्ये 1/4 टेबलस्पून असंही हळद घालायची आहे, चवीसाठी मीठ घालायचं आहे, अर्धा टेबलस्पून लाल तिखट आणि अर्धा टेबलस्पून सांबर मसाला ह्याच्यात घालून चांगलं एकजीव करायचं. थोडंसं जिरंसुद्धा ह्याच्यामध्ये घालायचं आहे. मी हे जे काय प्रमाण सांगितलेलं आहे हे प्रमाण 2 लोकांसाठी वरणबट्टी बनवण्यासाठी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पहा, जर तुम्हाला 2 लोकांसाठी जर अशा पद्धतीने वरणबट्टी बनवायची असेल तर हे प्रमाण घेऊन तुम्ही वरणबट्टी बनवू शकता. इथे पहा, संपूर्ण आपण साहित्य इंग्रेडियंट्स या डाळीमध्ये घातलेलं आहे. आता कुकरची वरची सर्व अशी कडा आपण पुसून घेत आहोत. आता ही का पुसून घेतली हे मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे दरम्यान सांगते. तर पहा, हे वरण आता आपण कुकरला शिजण्यासाठी लावलेलं आहे. 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत कुकरच्या. एकीकडे आहे ना छान असं आपलं हे बट्टीचं पीठसुद्धा भिजलेलं आहे. आता <laughs> बट्टीचं हे पीठ छान असं मळून घ्यायचं, त्याच्यातला एक उंडा साईडला काढायचा छोटासा असा, आणि अशा पद्धतीने ही चांगली अशी मोठी लाटी पोळी करून घ्यायची आहे. आणि त्याच्यावरती प्रथमतः तेलाने संपूर्ण असं ग्रीस करायचं. नंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्या पोळीची घडी घालायची आणि प्रत्येक घडीवरती अशा पद्धतीने तेल लावायचं आणि ह्या घड्या पाडायच्या आणि ह्याची बट्टी तयार करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि ही बट्टी आपल्याला एका साईडला ठेवून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने ह्या बाकीच्या सुद्धा बट्ट्या आपण तयार करून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लोगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, आपली ही बट्टी एक तयार झालेली आहे. आता आपण दुसरी बट्टी तयार करायला घेत आहोत. आता मी तुम्हाला सांगते, कुकरचं झाकण लावण्या अगोदर कुकरची कडा आपण का पुसून घेतली. काही काही वेळेस काय होतं, कुकर लावला ना की काही वेळेस किचनमध्ये अपघात होतात. पहा, कुकर फुटतो वगैरे असे बरेचसे प्रमाण होतात, वाफ बाहेर जाते, त्यामुळं काय होतं की कुकर हा फुटण्याची शक्यता असतो, अपघात होतो. तर काय होतं की त्याच्यावरती बारीक बारीक कण राहिलेले असतात, डाळीचे वगैरे असे कण राहून जातात. त्याच्यामुळे काय होतं, ही वाफ बाहेर जाते आणि काही वेळेस अपघातसुद्धा होण्याची शक्यता असते. त्यासाठी वरचं जे कुकरची कडा असते ना, ती झाकण लावण्यापूर्वी स्वच्छ पुसावी. तसेच रिंग लावण्या अगोदर रिंगमध्ये सुद्धा काही अडकलंय की नाही ते सुद्धा पाहून आणि मग कुकरचं झाकण लावावं. तर ही कृती आहे ना, प्रत्येक गृहिणीला कुकर लावण्यापूर्वी अशी माहिती असलीच पाहिजेत पहाटे. म्हणून मी कुकरचं झाकण लावण्या अगोदर छान अशी वरतून पुसून घेतलं. तर पहा एकीकडे आपण बट्टीसुद्धा स्टीमरमध्ये छान असं प्लेटला ग्रीस केलं, तेलाने ग्रीस केलं आणि स्टीममध्ये जाळीच्या ताटलीमध्ये स्टीम होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. बट्टीला जवळजवळ 20 मिनटं स्टीम होऊन द्यायची आहे लो टू मिडियम गॅस फ्लेमवरती. आता एकीकडे आपण ह्या वरणासाठी चांगलं असं फोडणी तयार करत आहोत कडक. आता ह्या फोडणीसाठी काय करायचं, 2 टेबलस्पून तेल घ्यायचं फोडणी पात्रामध्ये, त्यामध्ये 1/4 मोहरी घालायची फोडणीमध्ये, कढीपत्ता घालायचं, लाल तिखट 1/4 घालायचं आहे, हिंग घालायचं फोडणीमध्ये. छान कडकडीत ही फोडणी होऊन द्यायची आणि व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी दाखवली आहे या पद्धतीने मस्त असं ह्या वरणाला फोडणी द्यायची आहे आणि दणदणीत एक 2 ते 3 मिनटं चांगली अशी उकळी येऊन द्यायची आहे वरणाला. तर पहा एकीकडे आपली ही बट्टीसुद्धा 20 मिनटं छान अशी स्टीम झालेली आहे. गॅस बंद करून एक 5 मिनटं थंड होऊन दिली या बट्टीला आणि नंतर आपण ह्या स्टीमरमधून ही बट्टी काढून घेतलेली आहे. आता वेळ आलेली आहे ही बट्टी छान अशी फ्राय करायची. तर पहा पण त्या अगोदर ही बट्टी चांगली अशी बट्टीचे 4 भाग करून घ्यायचे आहेत आणि गरम तेलामध्ये ही बट्टी चांगली तळून घ्यायची आहे. आता इथे मी हे तेल जे वापरले आहे हे खोबरेल तेल वापरलेलं आहे. ही बट्टी तुम्ही खोबरेल तेलामध्ये किंवा शेंगदाण्याच्या तेलामध्ये सुद्धा तळू शकता. पहा इतकी लेअरबद्ध अशी ही बट्टी तयार झालेली आहे ना. तसं लेअरबद्ध बट्टी तयार करण्यासाठी ना वेगवेगळ्या प्रकारे ही बट्टी बनवली जाते. पहा पण आपण ज्या पद्धतीने ही लेअरबद्ध बट्टी तयार केलेली आहे ना अशा पद्धतीने जर तुम्ही ही लेअर बट्टी तयार केली तर पहा उत्कृष्ट असे ह्याच्या लेयर्स तयार होतील. तर पहा इथे मी तुम्हाला एक बट्टी दाखवते, मस्त अशी लेअरबद्ध लेअर पडलेली. तर पहा अशा पद्धतीने मस्त अशा लेअर येतात पहा या बट्टीच्या, खूप सुंदर अशा लेअर पडलेल्या आहेत बट्टीच्या. तर अशा पद्धतीने सर्व बट्टी तळून घ्यायची आहे. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, ही स्टीलची कढई ठेवलेली आहे, त्याच्यामुळे ह्या बट्ट्या तळताना मी लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ह्या बट्ट्या सर्व अशा तळून घेतलेल्या आहेत या खोबरेल तेलामध्ये. आता ह्या बट्टी मस्त असे आपण सर्व करूयात. तर पहा आपण ही मस्त अशी गरमागरम वरण बट्टी छान अशी सर्व करत आहोत. हे एक अप्रतिम असं हे खानदेशी कम्फर्ट फूड आहे पहा. आणि बाहेर पाऊस पण मस्त पडत आहे म्हणून म्हटलं चला मस्त या पावसामध्ये छान अशी ही कम्फर्ट फूड गरमागरम वरणबट्टी तर ही आपली झालीच पाहिजेत आणि ते पण योग्य प्रमाणबद्ध अशा या साहित्यासोबत. तर YT family, कसं वाटलं तुम्हाला आजचं हे इंडियन महाराष्ट्रीयन क्युझिन खानदेशी विदर्भातील असे हे मस्त फोडणीचं वरण आणि हे बट्टी म्हणजेच वरण बट्टी आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण ह्या मान्सूनमध्ये अशा पद्धतीने ही फोडणीचं वरण बट्टी करून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की आज आपण ही मान्सून स्पेशल अशी ही वरणबट्टी बनवलेली आहे फोडणीची, ही तुम्हाला कशी वाटली ते. YT family, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपी शिकायची असतील आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लोगिंगला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे cooking&vlogingचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Bye bye.